डाबर विटोमिन तयार होता आणि अठ्ठ्याऐंशी हजार टन पर इयर हवाई इंधन तयार होणार आहे नुकतंच नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं ना भूमिपूजन झालं मी डिक्लेअर केलं की दोन वर्षानंतर पहिलं विमान जेव्हा उडेल त्या विमानामध्ये असणारं इंधन हवाई इंधन हा विदर्भातला शेतकऱ्यांनी तयार केलेलं हवाई इंधन त्या विमानात राहील टेक्नॉलॉजी बदलली आहे आपल्याकडे गहू स्वस्त आहे ब्रेड बिस्किट महाग आहे टमाटर संत्रे स्वस्त आहे ज्यूस महाग आहे सोयाबीन स्वस्त आहे तेल महाग आहे अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की शेतमालाला योग्य भाव व्हॅल्यू एडिशनमुळे मिळत नाही आज दुधाच्या धंद्यामध्ये मोठ्या आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करत आहोत पण आज त्याच्यावर प्रोसेसिंग झालं पाहिजे आणि म्हणून आपण टेक्नॉलॉजी आणली टेक्नॉलॉजी अशी आणली की एकोणीसशे बावन्न साली आपल्या इथल्या गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती ती गाय साठ लिटर दूध देते आणि म्हणून तिचा जो सांड होता टोरँडो त्याचं सिमेंट सांडून आपल्या इथल्या गायीला दिलं आणि आता तुम्हाला माहिती आहे बेटी बचाओ अभियानची गरज नाही आहे जसं टेस्ट्यूब बेबी आहे तसं ट्यूब गोरी तयार व्हायला सुरुवात झाली एम्ब्रिओ ट्रान्सफरची तीन ठिकाणी सुरुवात झाली आणि एक प्रकल्प सांगलीला चितई डेअरीने सुरू केला दुसरा बारामतीमध्ये पवारसाहेबांकडे सुरू झाला आणि तिसरा नागपूरच्या व्हेटनरी युनिव्हर्सिटीमध्ये सुरू झाला आणि तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली त्यामुळे आता दोन लिटरच्या गायीपासून हंड्रेड पर्सेंट गोरीच होईल आणि ती वीस लिटरची होईल जर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर कशाकरता शेतकरी आत्महत्या करा गाव समृद्ध संपन्न झाली तर कशाकरता गाव सोडून मुंबई कलकत्ता पुणे हैदराबाद बेंगलोरमध्ये शेतकरी जातील झोपडपट्टीमध्ये राहतील कशाला त्या ठिकाणी जातील गाव समृद्ध आणि संपन्न करायची असेल तर पाण्याचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे आता या ठिकाणी जी बोलत होते मी काही काळाकरता वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो मी सहा हजार कोटी रुपये बळीराजा योजनेत ज्या प्रकल्पाचं काम पन्ना पंधरा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त काम दहा दहा पंधरा वर्षापासून झालं अडकलेलं होतं असे प्रकल्प आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये नवीन प्रकल्प असे बारा हजार कोटी रुपये दिले आणि मला अतिशय आनंद आहे की टेंबू असेल म्हैसाळ असेल या सगळ्या भागामधले प्रकल्प हे त्या पैशातून आज पूर्ण झाले अजून काही व्हायचे आहेत पण त्याचा मला खूप आनंद झाला मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी मराठवाड्यातून निघालो आणि हेलिकॉप्टरवर सांगोल्याच्या वरतून जात होतो गणपतोळा असताना मी सांगोल्याला गेलो होतो त्यांच्या सुतगिणीला वगैरे बघितलं होतं सगळं दुष्काळ होता हिरवं कुठं दिसत नव्हतं पण मी जेव्हा सांगोल्यातून पुढे गेलो तेव्हा मिरज कवटेमांकाव तासगाव जत नंतर सांगोला मंगळवेढा या सगळ्या भागामध्ये मला खूप हिरवं दिसलं याचं कारण म्हैसाळ प्रकल्पाचं पाणी काही भागापर्यंत पोहोचलं त्या मला विश्वास आहे काळजी करू नका आपल्या इथल्या काही गावामध्ये पोहोचवण्याची मागणी अवतारे साहेबांनी केली आहे आणि नक्की या भागात पाणी आल्याशिवाय राहणार नाही याचा मी पूर्ण प्रयत्न करेन पण मी तुम्हाला एक सल्ला देणार राजकीय नेता म्हणून माझ्यावर कदाचित तुम्ही विश्वास ठेवाल थे ठेवू नका पण मला नऊ डॉक्टरेट मिळाले डिलीट मी शेतकऱ्यांमध्ये काम करतो चार साखर कारखाने चालवतो ते तुमच्यासारखे नाही आहे तुम्ही तर मस्त माला माला <laughs> इकडे कारखाने म्हणजे खूप पुष्कळ बरा आहे मी नेहमी म्हणतो मेरिटमधल्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र फर्स्ट क्लासमध्ये असणाऱ्या मुलांची शाळा म्हणजे मराठवाडा आणि ज्यांना शंभरपैकी पे तेहतीस पेक्षा कमी गुण मिळाले त्या थे विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे विदर्भ सगळे बावीस कारखान्यांनी दिवाळं पिटलं मला दुर्बुद्धी झाली मी साखर कारखाना काढतो आता चार कारखाने चालतो मी नेहमी म्हणतो की जो मागच्या जन्मात पाप करतो तो एक तर साखर कारखाना टाकतो नाही तर वर्तमानपत्र सुरू करतो पण मला विश्वास आहे की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा मी नॅशनल हायवेचे कामं करत असताना महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजीला विनंती केली एक जी आर काढली नदी नाले खोलीकरण केले धरणातली माती काढली फुकटात एक पैसा नाही घेतला तलावातली माती काढली शेतकऱ्याला शेततळे बांधून दिले या सगळ्यामागे एक तत्व होतं की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात, शेतात। पंजाबराव कृषी विद्यापीठात मी छत्तीस तलाव फुकट बांधले परभणीत बांधले बुलढाणा अनेक ठिकाणी एक हजार अमृत सरोवर बांधले दोन लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली मला परभणी कृषी विद्यापीठाची डॉक्टरेट डिलीट मिळाली पंजाबराव कृषी विद्यापीठाची मिळाली महात्मा ज्योतिबा फुले राऊरी विद्यापीठाची मिळाली बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाची मिळाली आणि ही जलसंवर्धनाच्या कामाकरता मिळाली आणि मी बाहेरचं उदाहरण नाही सांगत माझं उदाहरण सांगतो नांद्याकडे साठ एकर शेती होती एक तास पंप चालायचा मी पूर्ण नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं आता साडेसात साडेसात हॉर्सपॉवरचे था था तीन पंप भारत सरकारच्या योजनेत घेतले तुम्ही आपले वीस टक्के भारत सरकार द्या म्हणता हे मला मान्य नाही तुम्हाला सगळं फुकटत पाहिजे असं नाही थोडं तुम्ही टाकलं पाहिजे मी सदोतीस हजार रुपयात मला साडेसात हॉस पंप मिळाला तीन पंप लावले आणि आता माझ्याकडे पूर्णपणे आठ तास पाणी आहे आणि मी आता सांगितलं गाडीत की माझ्या जी तूर आहे ती सहा फुटाची आहे आणि ऑर्गॅनिक खत एक लाख टन मी तयार करतो ते कल्चर आणलं दिल्लीवरून आणि द्रोणनी स्प्रेइंग करतो आणि माझ्याकडे तुम्हाला आश्चर्य तुमच्याकडे खूप शेतके माझ्याकडे एकरी अठ्ठ्याऐंशी टन ऊस झालं अठ्ठ्याऐंशी टन या देशामध्ये उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे उत्पादन वाढलं पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि हे शक्य तेव्हाच आहे की जेव्हा आपल्याला पाणी मुबलक राहणार आहे आमच्या सरकारमध्ये आम्ही पाण्याला प्राथमिकता दिली आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचं चित्र आपल्याला बदलवायचं आहे हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे मला एक सांगा आपण कधी बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का शिवाजी महाराजांची जात पाहतो का राजर्षी शाहू महाराजांची जात पाहतो का तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराज तुकडोजी महाराज एकनाथ महाराज कधी यांची जात पाहतो का नाही पाहत माणूस हा जातीनी मोठा नाही आहे तर माणूस हा खऱ्या अर्थाने त्याच्या कर्तृत्वाने आणि गुणांनी मोठा आणि म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की या समाजातली छुवाछूत अस्पृश्यता जातीयता समूळ नष्ट केली पाहिजे कारण माणसाच्या मोठेपणाचा संबंध त्याच्या कार्यकर्तृत्वाशी आहे आणि त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीने अपप्रचार केला की भाजपला जर चारशे जागा मिळाल्या तर बाबासाहेबाचं संविधान बदलणार बाबासाहेबचं संविधान आम्ही बदल बदलणार नाही कोणाला बदलू देणार नाही आणि कोणाची बदलण्याची हिंमत नाही मी स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहे फायनल लॉला आम्ही कॉन्स्टिट्यूशन शिकलो आहे त्यामध्ये प्रिमल जे आहे त्याचं मूलभूत तत्व त्याच्यामध्ये लिहिलाय एक सुप्रीम कोर्टात केस झाली होती केशवानंद भारती प्रसिद्ध आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती आणि दहा न्यायमूर्तींच्या खंडपीठाने म्हणून निर्णय दिला होता तो निर्णय हा होता की सायलेंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन कॅनॉट बी चेंज घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही आणि जे तीन पार्ट आहेत आपल्या घटनेचे त्या टू थर्ड मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये कलम बदलू शकतात पण हे बदलवण्याचं पाप कोणाचं आहे हे बदलवण्याचं पाप कोणाचं असेल तर ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी निवडणूक हारल्या त्यानंतर काँग्रेस पार्टीने पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लावली आणि बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जी उडवल्या जनता पार्टी आल्यानंतर पुन्हा घटना दुरुस्ती केली ज्यांनी घटना तोंड भरवण्याचं काम केलं ते आमच्या विरुद्ध प्रचार करत फिरत आहे की संविधान धोक्यात आहे आपल्याकडे म्हण आहे ना चोराच्या उलट्या मुंबा उलटा चोर खोतवालको डाटे अशी कहाणी आहे आणि म्हणून कुठलाही या जातीवादी प्रचारावर विश्वास ठेवू नका मुसलमानाच्या मनात भीती निर्माण करतो ये एच्यून कराएंगे तो आपको कटवा देंगे पाकिस्तान भिजवा देंगे मैं संगा सदुस योजना भारत सरकार महाराष्ट्र सरकार की लड़की बहन है उज्ज्वला योजना साढ़े नौ कोटी लोग गैस सिलिंडर सीगे मिला आयुष्य योजनेत फायदा मिला कलित मुसलमान अर्ज करू नए स योजना का सगदा सबका साथ सबका विकास सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि म्हणून मला विश्वास आहे वेळ कमी आहे कारण मला अजून एक सांगली जिल्ह्यातील सभा करून इचलकरंजीला पाच साडेपाच चार उतरलं पाहिजे त्यामुळे मला जाण्याची घाई आहे त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान अवतरणे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करा निवडणूक तुम्ही कधी रेस्टॉरंट मध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का जिथं चांगलं लागल तिथं जाऊन घुसता <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर त्याच्याकडे करून घ्या तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे मग निवडणुकीत चांगला कर्तबदार आमदार जात पंत धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान अवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर कर धन्यवाद देईल की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्यामागे ते उभे राहिले आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत अवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो अच्छा, अच्छा, अच्छा। सर मला तुम्ही आधी दिलं नाही मी खोटा आज पाहिल्याशिवाय देत नाही मी गेल्यावर तुम्हाला कळवतो कारण मैं जो बोलता हूं हंड्रेड पर्सेंट डंकेची चोट पर करता हूं <laughs> खोटा आश्वासन पब्लिकला मूर्ख बनवायचा का मला धुऊन द्या मी जरा बघतो नाही कळवतो तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद माझ्याबरोबर जोरात म्हणा भारत माता की भारत माता की